राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना प्रश्न विचारण्यात आला, पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणामध्ये दोन पवार एकत्र येणार का, दोन पवार गट एकत्र येणार का? त्यावर ते म्हणाले, निवडणूक होऊ द्या, मतदान होऊ द्या, तोपर्यंत या विषयावर मी भाष्य करणार नाही. एका अर्थाने त्यांनी या चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला, किंबहुना तो पूर्णविराम दिला. तरी सुद्धा काही मतदारसंघांमध्ये, राज्याच्या काही लोकसभा मतदारसंघांमध्ये या विषयाची चर्चा वेगवेगळ्या अंगाने होताना दिसते. latur lok sabha मतदारसंघातील प्रचारादरम्यानची अशीच एक चर्चा या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी धर्मराज हल्लाळे, लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. latur lok sabha मतदारसंघ हा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपकडे होता. मोठ्या मताधिक्याने भाजपाने इथे विजय मिळवलेला होता. दोन हजार चोवीसची निवडणूक मात्र अटीतटीची आणि चुरशीची होताना दिसत आहे. या निवडणुकीमध्ये जे वर्षानुवर्ष सोबत राहिले, जे महाविकास आघाडीचा भाग होते, ज्यांनी सोबत निवडणुका लढल्या, प्रचार केला, ज्यांची राजकीय जडणघडण एकत्रितपणे झाली, असे राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार, त्यापैकी एक विद्यमान मंत्री आहेत sanjay bansode आणि आमदार बाबासाहेब पाटील, हे दोघेही आता काँग्रेससोबत नाही आहेत. तर ajit pawar गट हा महायुतीत असल्यामुळे हे दोघेही महायुतीच्या प्रचारात आहेत. latur lok sabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन आमदार हे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आहेत आणि हे दोघेही आता भाजपाचा प्रचार करत आहेत. याच अनुषंगाने उदगीर लो विधानसभा मतदारसंघातील जळकोटमध्ये जेव्हा सभा झाली तेव्हा काँग्रेस नेते माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी विद्यमान मंत्र्यांच्या विरोधामध्ये टीका केली. त्याचवेळी मंत्री sanjay bansode यांच्या संदर्भात ते म्हणाले की आमचे जुने सहकारी आम्हाला सोडून गेले, मात्र आम्ही त्यांना त्यांना त्यांनी परत यावं, आमच्या सहकाऱ्यांनी परत यावं अशी आम्ही प्रार्थना करतो, अशी आमची इच्छा आहे. म्हणजे लोकसभेच्या मैदानामध्ये एकमेकाच्या विरोधात उभे राहिल्यानंतर जुन्या सहकारां सहकाऱ्यांना त्यांनी घातलेली साद ही त्यांच्या मतदारसंघात त्या दिवशी चर्चेचा विषय ठरली. याचे राजकीय अर्थ वेगळे काढले जाऊ नयेत यासाठी sanjay bansode जे विद्यमान क्रीडा व युवक कल्याण मंत्री आहेत, त्यांनी तातडीने पत्रकारांना सांगितलं की मी महायुतीचा घटक आहे आणि मी प्रामाणिकपणे महायुतीच्या प्रचारात आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीच्या प्रचारात राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचे आमदार आहेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. परंतु राजकीय संब राजकीय संबंध आणि व्यक्तिगत संबंध याचा फरक असतो हे सांगायला ते विसरले नाहीत. याचा अर्थ थोडंसं इतर जिल्ह्यांच्या इतर मतदारसंघाच्या तुलनेत latur लोकसभेचं राजकारण हे सौहार्दाचं आणि सुसंस्कृतपणाचं राहिलं आहे. इथे टीका जरी झाली तरी ती टोकाची कधी झालेली नाही किंवा विरोधामध्ये उभे राहिलेले लोकही अनेकदा अनेक प्रसंगांमध्ये एकत्र एका मंचावर येतात. त्यामुळे स्वाभाविकच बोलण्यामधून एकमेकांना साद घालण्याचा प्रयत्न होताना दिसला, मात्र तो तातडीने त्यांनी खोडूनही काढला. लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर latur शहर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचं बऱ्यापैकी प्रभाव आहे, परंतु भाजपानेही बूथरचना मजबूत केलेली आहे. ग्रामीणमध्ये संस्थात्मक काँग्रेसचा प्रभाव आहे, परंतु तिथेही भाजपाचे आमदार जे विधान परिषदेत आमदार आहेत रमेश कराड हे सातत्यानं आव्हान देतात. latur शहरामध्ये अमित देशमुख यांचा प्रभाव निश्चितच आहे. निलंग्यामध्ये माजी मंत्री जे भाजपाचे प्रचाराचं सूत्र ज्यांच्याकडे आहे त्यांचा प्रभाव आहे. तिथे अरविंद पाटील निलंगेकर बूथ रचना आणि कार्यकर्त्यांच्या रचनेमध्ये अग्रभागी असतात. त्या सर्व ठिकाणी काँग्रेसही जोरदारपणे टक्कर देण्याच्या प्रयत्नात आहे. आणि महायुतीचे घटक जे कधी काळी मित्रपक्षात होते ते आमदार बाबासाहेब पाटील आणि मंत्री sanjay bansode यांच्या मतदारसंघातही काँग्रेस मुसंडी मारण्याच्या तयारीत आहे. आणि त्याचवेळी मित्रपक्षात राहिलेल्या, मैत्रीपूर्ण संबंध राहिलेल्या या दोन्ही लोकप्रतिनिधींना काँग्रेसच्या विरोधात प्रचार करावा लागत आहे आणि ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत असं ते सांगत आहेत, ते बोलत आहेत. मात्र पुढच्या शेवटच्या टप्प्यात जशा जशा सभा होतील तसा प्रचार हा अधिक धारदार होत होत जाणार आहे, होणार आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे लोकसभा मतदारसंघात येऊन गेले. त्यांचा योगायोगाने अचानकपणे लातूरमध्ये मुक्काम झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे, प्रियंका गांधींची उदगीरमध्ये सभा होणार आहे. त्यामुळे पुढचा प्रचार हा काँग्रेस आणि भाजपामध्ये जोरदार रंगणार आहे. तूर्तास मैत्रीपूर्ण लढत, मित्रपक्षाची लढत अशी न राहता आता काट्याची टक्कर असणार आहे. मित्र असलेले, कधी काळी सोबत असलेले एकमेकाच्या विरोधात प्रचार करणार आहेत. ते प्रचार कसा करतील, ते नेमके काय मुद्दे मांडतील, एकमेकाच्या विरोधात कशी भूमिका मांडतील हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्याच्याबद्दलची उत्सुकता मतदान मतदारांना असणार आहे.